जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजार आवार मंचर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 23,421 पिशवी पाहायला मिळाली. सोबत बाजारभाव हे पडलेले म्हणजे खाली आलेले, कमी झालेले पाहायला मिळाले. गोळे कांदे 327 पिशवी ही फक्त 280 ते 290 रुपयाने 327 पिशवी गोळे कांद्याची विकली गेली. सुपर गोळे कांदे 250 ते 270 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. साऊथमधली मागणी कमी झाल्यामुळे हा बाजारभाव पडलेला व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले. सुपर मीडियम कांदे 220 ते 250 रुपये, गोलटा गोलटी कांदे 100 ते 170 रुपये, तर बदले चिंगळी कांदे हे 30 ते 100 या दरम्यान विकले गेले. लिलाव मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असा असतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करायचे विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.